आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी अमृता. लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण काही इच्छुक उमेदवार आहेत, तर त्यांच्याशी आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेणार आहोत. इच्छुक उमेदवार अल्पना माळी यांच्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आज आपण कोणत्या जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार म्हणून आहात?
मी कामती पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार म्हणून.
तर आज तुम्ही जी मुलाखत दिली तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज जी मी मुलाखत दिली त्याच्याबद्दल म्हणजे मी आदरणीय राजनजी मालक यांच्या मार्गदर्शनाखाली कामती गणातून पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. त्यांनी जर मला संधी दिली तर पंचायत समितीच्या अखत्यारीत येणारे सर्व ज्या मूलभूत सुविधा आहेत, आरोग्य, शिक्षण वगैरे आणि रस्ते वगैरे, बाकीचे रोजगार वगैरे, या सगळ्या मूलभूत गरजांसाठी अगदी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून कार्य करण्याची माझा विचार आहे.
तर आजपर्यंत तुम्ही तुमच्या भागामध्ये कोणकोणती विधायक कामे केली आहेत?
आजपर्यंत म्हणजे मी 2006लाही पंचायत समिती सदस्य होते. त्या त्यावेळेस ज्या ह्याच्या पंचायत समितीच्या ज्या आहेत त्या सर्व त्या गावांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्यावेळेसच्या, म्हणजे मुर्मीकरण किंवा त्या त्यावेळेचे जे शेती अवजारं वगैरे जे पंचायत समिती थ्रू दिले जायचे ते गरजू लोकांपर्यंत सर्व त्या त्यावेळेस पोहोचवलेलं आहे. आणि आता सध्याही म्हणजे म्हणजे ग्रामपंचायत ही आमच्या ह्याच्यामध्ये आहे आणि सुदर्शन तरुण मंडळ वगैरे ह्याच्या ह्यांनी आम्ही महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम वगैरे करतो गावामध्ये, बरेचसे स्पर्धा वगैरे घेतो आणि त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो. अशी बरीचशी कामं केली.
तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला उमेदवारी मिळेल याची खात्री आहे का?
म्हणजे आता दीपक माळींची मिसेस आहे, त्याच्यामुळे राजकीय वारसा आहेच आणि राजनजी पाटलांनी हे केलं तर मिळेल असं, म्हणजे मिळावं अशी इच्छा आहे आणि मिळालं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करू.
तर मला एक प्रश्न विचारत होता, जसं की पक्षाने तुम्हालाच उमेदवारी का द्यावी?
पक्षाने आम्हालाच उमेदवारी का द्यावी, तर मी पूर्वी ह्या कामाचा मला अनुभव आहे आणि आता जे भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की त्याने बऱ्याचशा सरकारी योजना वगैरे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मग आमचं जे नेतृत्व आहे माननीय राजन पाटीलजी, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही विकास कामाच्या योजना वगैरे असतील त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचून त्याचा हे करण्याचा मानस आहे आणि त्याच्यासाठी मला आणि मी महिला असल्यामुळे महिला सशक्तीकरणासाठी वगैरे, दुर्बल घटकांसाठी वगैरे काम करण्याची माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मला मिळावं.
जर सपोज बाय चान्स तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही बंडखोरी करणार का?
नाही, नाही मिळाली तर बंडखोरी वगैरे करण्याचा प्रश्न येत नाही, कारण आदरणीय राजनजी पाटलांच्या मागे आम्ही पूर्वीपासून आहोत आणि ते सांगतील ते आमच्या काळ्या दगडावरची रेघ असणार आहे, त्यामुळे तसं काही असणार नाही.
तर ही होती अल्पदा माळी यांची प्रतिक्रिया.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.